अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी. गेल्या वर्षी नैसर्गिक संकटांचा फटका बसलेल्या 5 राज्यांना केंद्र सरकारकडून 1554 कोटी रुपयांहून जास्त अर्थसहाय्य मंजूर. दहशतवादाविरुद्ध लढण्यात आघाडीवर असल्याचा पाकिस्तानचा दावा म्हणजे विडंबना असल्याचं भारताचं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत निवेदन. 9व्या ICC champions trophy cricket स्पर्धेला आजपासून सुरुवात. आणि ज्येष्ठ क्रिकेटपटू आणि मार्गदर्शक मिलिंद रेगे यांचं निधन. छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वा जयंती सर्वत्र उत्साही वातावरणात साजरी होत आहे. यानिमित्त ठिकठिकाणी भव्य मिरवणुका, शोभायात्रा, व्याख्यानं, चित्र आणि शस्त्र प्रदर्शनं इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मिरवणुका आणि पदयात्रांमध्ये शिवकाळ साकारणाऱ्या वेशभूषा तसंच कसरत करतब दाखवणाऱ्या कवायती लक्ष वेधून घेत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आहे. शिवाजी महाराज यांच्या कार्यातून एक बलशाली, आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी प्रेरणा मिळत असल्याची भावना त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशातून व्यक्त केली आहे. नवी दिल्लीतल्या लाल किल्ल्यावर शिवजयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ठिकठिकाणी जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं असून त्यात युवा वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी होत आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी MUMBAI त शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ किल्ले शिवनेरीवर शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यावेळी उपस्थित होते. पुण्यात केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉ. मनसुख मांडवीय तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी राजा तसंच उत्कृष्ट शासक आणि व्यवस्थापन गुरू होते, असं फडणवीस यावेळी म्हणाले.
करांची रचना कशी असली पाहिजे, कोणाकडनं कर कसा वसूल केला पाहिजे, शेतकऱ्यांना कशा प्रकारे वागवलं पाहिजे, त्यांच्या हिताचं काम कसं केलं पाहिजे, जलसंवर्धन कसं केलं पाहिजे, जंगलांचं संवर्धन कसं केलं पाहिजे, या ठिकाणी उत्तम स्थापत्यशास्त्राचे नमुने असलेले छत्रपती शिवरायांचे किल्ले पाहिल्यानंतर कशी अभेद्य तटबंदी केली पाहिजे, कशा प्रकारचा आरमार तयार केलं पाहिजे, कशा प्रकारे आपल्या समुद्र किनाऱ्यांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आमच्या आगरी कोळी समाजाला सोबत घेऊन समुद्री सुरक्षा कशी तयार केली पाहिजे, ही प्रत्येक गोष्ट या देशामध्ये आम्हाला जर कोणी शिकवली तर ती छत्रपती शिवरायांनी शिकवली.
गेल्या वर्षी पूर, भूस्खलन, वादळं यांसारख्या नैसर्गिक संकटांना सामोरं जावं लागलेल्या ५ राज्यांना १,५५४ कोटी रुपयांहून अधिक मदत केंद्र सरकारनं मंजूर केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय समितीनं ही मंजुरी दिली असून हा निधी राष्ट्रीय आपत्ती निवारण कोष NDRFच्या माध्यमातून दिला जाणार आहे. आंध्र प्रदेशला ६०८ कोटी रुपये, नागालँडला १७० कोटी रुपये, ओदिशासाठी २५५ कोटी रुपये, तेलंगणासाठी २३१ कोटी रुपये तर त्रिपुरा राज्यासाठी २८८ कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं गृहमंत्रालयानं सांगितलं. ही अतिरिक्त मदत केंद्रानं याआधी त्या राज्यांना दिलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या व्यतिरिक्त असल्याचंही गृहमंत्रालयानं सांगितलं. ग्रामीण भागातल्या रहिवाशांचं जीवन सुखकर करण्यासाठी केंद्र सरकारनं विविध उपाययोजना केल्या असल्याचं केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं. आफ्रिकन आशियाई ग्रामविकास संघटनेच्या कार्यकारिणीच्या आज नवी दिल्लीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. मनरेगा, प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, एक पेड माँ के नाम, लखपती दीदी योजना अशा अनेक कल्याणकारी योजनांचा उल्लेख त्यांनी केला. गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत शहरी भागातील 15 वर्ष आणि त्याहून अधिक वयोगटाच्या बेरोजगारीच्या दरात 6.4 टक्क्यांची घट झाली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या डिसेंबर तिमाहीत बेरोजगारीचा दर 6.5% होता. दिल्ली विधानसभेतल्या भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक आज संध्याकाळी नवी दिल्लीत होणार आहे. पक्षाचे नवनिर्वाचित आमदार आणि वरिष्ठ नेते यात सहभागी होतील. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांचं नाव या बैठकीतच ठरवलं जाईल. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या रामलीला मैदानावर होणार आहे. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांनी आज पदभार स्वीकारला. राजीव कुमार यांचा निवडणूक आयोगाच्या प्रमुखपदाचा कार्यकाळ संपल्यामुळे ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. ज्ञानेश कुमार यांनी यापूर्वी संसदीय कामकाज मंत्रालयात सचिवपदाची जबाबदारी सांभाळली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दहशतवादाविरुद्ध लढण्यात इस्लामाबाद आघाडीवर असल्याचा पाकिस्तानचा दावा म्हणजे विडंबना आहे, असं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताचे स्थायी प्रतिनिधी पर्वतेनी हरीश यांनी काल म्हटलं. संयुक्त राष्ट्रांनी सूचीबद्ध केलेल्या 20हून अधिक दहशतवादी संघटनांना आश्रय देणारा पाकिस्तान हा जागतिक दहशतवादाचं केंद्र आहे. त्यामुळे असा देश जेव्हा दहशतवादाविरुद्ध आघाडीवर असल्याचा दावा करतो तेव्हा ती एक विडंबना ठरते, असंही ते यावेळी म्हणाले.
सुरक्षा परिषदेमध्ये सुधारणा करण्याबाबत व्यापक सहमती घडवून आणावी असं आवाहन संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी केलं. सुरक्षा परिषदेच्या बैठकीत ते बोलत होते. परिषदेमध्ये 80च्या दशकाचं नव्हे तर आजचं प्रतिबिंब पडायला हवं असं सांगत परिषदेचा विस्तार करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. युनायटिंग फॉर सेन्स नावानं ओळखल्या जाणाऱ्या देशांच्या गटानं सुधारणांची अंमलबजावणी न केल्यानं आंतरशासकीय वाटाघाटी अयशस्वी ठरल्याचं गुटेरस म्हणाले. नवव्या फ्लॅगशिप एशिया इकॉनॉमिक डायलॉगला 20 फेब्रुवारीपासून पुण्यात सुरुवात होणार आहे. यात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ऑटोमेशन तसंच वातावरण बदलाचा जागतिक अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम या विषयावर सखोल चर्चा होणार आहे. या कार्यक्रमात भारत आणि जगभरातले राजकीय नेते, वरिष्ठ सनदी अधिकारी, धोरणकर्ते, उद्योगतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ सहभागी होणार आहेत असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं आहे. 20 ते 22 फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम होणार आहे. फ्रॅगमेंटेशन युगातली आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान ही यंदाच्या कार्यक्रमाची संकल्पना आहे. नवव्या ICC champions trophy cricket स्पर्धेला आजपासून सुरुवात होत आहे. पाकिस्तान आणि दुबईत या स्पर्धेतले सामने होणार असून आज पहिला सामना कराची इथं पाकिस्तान आणि न्यूझीलंड संघादरम्यान होणार आहे. दुपारी 2:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. रोहित शर्माच्या नेतृत्वातल्या भारतीय संघाचा पहिला सामना उद्या दुबईत बांगलादेशाविरुद्ध होणार आहे. सातवे स्पोर्ट्सस्टार SS पुरस्कार MUMBAI त नुकतेच प्रदान करण्यात आले. यात विविध क्रीडा प्रकारातल्या खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं. माजी हॉकी गोलकीपर PR Sreejesh याला पुरुष sports star of the year तर मनू भाकर हिला महिला sports star of the year पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बुडापेस्ट बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेतले विजेते पुरुष आणि महिला संघ संयुक्तपणे national team of the year पुरस्काराचे मानकरी ठरले. बॅडमिंटनपटू PV Sindhu हिला इन्स्पिरेशन आयकॉन पुरस्कार तर ICCचे अध्यक्ष जय शहा यांना special recognition game changer award दिला गेला. MAHARASHTRA चे स्वप्नील कुसाळे आणि दिव्या देशमुख यांना स्पोर्ट्समन आणि sportswoman of the year पुरस्कार प्रदान करण्यात आले. MUMBAI क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि मार्गदर्शक मिलिंद रेगे यांचं आज हृदयविकाराच्या झटक्यानं MUMBAI तील खाजगी रुग्णालयात निधन झालं. ते 76 वर्षांचे होते. गेल्या रविवारी रेगे यांना रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं होतं. MUMBAI संघात अष्टपैलू खेळाडू म्हणून मिलिंद रेगे यांची ओळख होती. प्रथम श्रेणीतले 52 सामने खेळणाऱ्या रेगे यांनी 126 गडी बाद केले होते. 1970मध्ये मिलिंद रेगे यांनी MUMBAI रणजी संघाचं कर्णधारपद भूषवलं होतं. निवृत्तीनंतर रेगे यांनी MUMBAI क्रिकेट संघटना MCAचे निवड समितीत सदस्य, मार्गदर्शक आणि निवड समितीचे अध्यक्ष अशा विविध पदांवर काम केलं होतं. त्यांच्याच कार्यकाळात रणजीसाठी MUMBAI च्या संघात सचिन तेंडुलकर याला प्रथम संधी मिळाली होती.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती सर्वत्र उत्साही वातावरणात साजरी. गेल्या वर्षी नैसर्गिक संकटांचा फटका बसलेल्या 5 राज्यांना केंद्र सरकारकडून 1554 कोटी रुपयांहून जास्त अर्थसहाय्य मंजूर. दहशतवादाविरुद्ध लढण्यात आघाडीवर असल्याचा पाकिस्तानचा दावा म्हणजे विडंबना असल्याचं भारताचं संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत निवेदन. नवव्या आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात आणि ज्येष्ठ क्रिकेटपटू आणि मार्गदर्शक मिलिंद रेगे यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.